शिवशाही नावाच्या 4 एसटी उभ्या आहेत. 4 एसटींचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एसटीमध्ये, म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे.
एसटी कुठे ठेवलेले आहेत?
इथं मागच्या बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत. आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते केले ना, आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
केली का तुम्ही?
जर सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय आहे? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या 100%.
दाखवू शकता सगळ्यांना.
चला. खरं तर आज एक अतिशय घाणेरडा असा प्रकार, आमच्या पुणे शहराच्या नावाला काळीमा फासणारा प्रकार हा स्वारगेट एसटी स्थानकात झाला आहे.
आणि ह्या स्वारगेट एसटी स्थानकामध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आहे आणि तो सकाळपासून संपूर्णपणे मीडियावरती ते चालू आहे. आम्ही आज बघायला इथं आलो या एसटी स्टँडमध्ये, तर इथं वास्तविक पाहता सगळ्यात मोठा दोषी कोण असेल तर स्वारगेट आगारामधील सुरक्षा यंत्रणा. कारण आम्ही आता चौकशी केली तर आम्हाला असं सांगितलं जातं की 20 सुरक्षा कर्मचारी या स्वारगेट एसटी स्टँडमध्ये आहेत. मग मला असं वाटतं की आता ही जी काही तुमच्यासमोर ही शिवशाहीची एसटी बंद पडलेली दिसतीये, ही बंद पडलेली एसटी नाही आहे. आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर हे एक प्रकारचं आहे ना लॉज आहे. म्हणजे या स्वारगेटच्या एसटी स्टँडमध्ये रोज शेकडो बलात्कार होतात. आतमध्ये ह्या एसटीमध्ये मी स्वतः जाऊन पाहिलंय आतमधल्या बाजूला इतकं आतमध्ये घाणेरड्या वस्तू पडलेल्या आहेत आणि ह्या वस्तू पाहिल्या की त्या एक दोन नाही आहेत, ह्या शेकडो आहेत. आणि मला वाटतं की जर अशा प्रकारे शेकडो वस्तू इथं पडलेल्या असतील या आतमध्ये, मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवलं की इकडं साडी पडलेली आहे,
साडी बघा,
आतमधल्या बाजूला रजई पडलेली आहे आणि खालच्या बाजूला तिथं मेदर तिथं खाली दाखवा, खाली तिथं झूम करा, वरची रजई दाखवा, ते बघा तिथं वर वर पाहिला. इथं आल्यानंतर ना पाहिलं तर सगळा सुरक्षा कर्मचाऱ्यांचा गलथान कारभार आहे. आणि इथं जर आपण पाहिलं तर सुरक्षा जो स्वारगेट एसटी आगार आहे ह्याच्या अगदी शेवटच्या टोकाला आपण आलो आणि विशेष इथं येताना सुरक्षा केबिनच्या समोर यावं लागते. आणि ह्या एसटीमध्ये आज अक्षरशः लॉजिंग झालंय. इथं 100पेक्षा जास्त कंडोम्स यूज केलेले कंडोम्स असतील, ही कंडोमची पाकिटं, ते लॉजिंगसाठी हे हातरलं महिलांच्या साड्याचा वापर होतोय. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि इथल्या सुरक्षा अधिकारी जो आहे तो सुरक्षा अधिकारी इथले सुरक्षा कर्मचारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. महिलांना 50% मोफत म्हणून सांगताय तुम्ही, 50% एसटी मोफत सांगताय आणि 50% एसटी मोफत मध्ये सुरक्षा केबिनच्या समोर लोक येतात. म्हणून आमची मागणी ही आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले आगार प्रमुख, इथले सुरक्षा अधिकारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण ही एसटी शेवटी आहे, तुम्ही स्वतः सुद्धा याच्यामध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला अतिशय लज्जास्पद बाब दिसेल.
जरूर आम्ही ते पाहून घेऊ आणि त्याच्यामध्ये ज्याचा जसा रोल असेल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करू.
इथल्या निलंबनाची कारवाई या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि इथल्या आगार प्रमुख.